हॅलो, मी विनंती करेल खरं तर ही कुस्ती लावण्या अगोदर आदरणीय ही कुस्ती लावण्या अगोदर ताईंनी सर्वांना महिला कुस्तीपटूंना देखील शुभेच्छा द्याव्यात अशी मी ताईंना या ठिकाणी विनंती करतो. आदरणीय ताई, धन्यवाद. हा सामना सुरू होण्यापूर्वी मी ताईंना विनंती करेल की आपण शुभेच्छा द्याव्यात. हां, ताई 2 मिनिटं इथेच आपला सन्मान केला जाईल. पर्वती विधानसभा मतदारसंघाच्या आमदार, राज्याच्या राज्यमंत्री, आमच्या मार्गदर्शक आदरणीय माधुरीताई मिसाळ यांचा सन्मान आदरणीय धीरजजी घाटे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर आपले आयोजक पुनीतदादा बालन आणि जान्हवीताई मी यांना विनंती करेल की आपण ताईंना गदा देऊन त्यांचा सन्मान करावा. जोरदार टाळ्या वाजवून आपण ताईंचा या ठिकाणी सत्कार करूयात. धन्यवाद. ताईंना विनंती करतो की ताई आपण सर्व स्पर्धकांना शुभेच्छा द्याव्यात.
हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुपचे धीरज घाटे आणि पुनीत बालन, आमच्या जान्हवी ताई नाही म्हणत, जान्हवी यांचा महिला पुरुष राज्य जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये मी भाग घेणाऱ्या सर्व स्पर्धकांचे अभिनंदन करते. कोण जिंकेल कोण हरेल ही गोष्ट नाही, पण इतका सुंदर माहोल धीरजजी तुम्ही तयार केलेला आहे, त्यामुळे याच्यामध्ये जे पण स्पर्धकांनी भाग घेतले ते सगळे माझ्या दृष्टीने विजयी स्पर्धक आहेत आणि मी त्यांचं सगळ्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करून देते. महिलांची कुस्ती आता आपण बघूया. मला भाषण करायला आवडत नाही एवढ्या चांगल्या ह्याच्यामध्ये, आणि कुस्ती बघायला आपण पहिल्यांदा वरती जाऊया. पुनीत दादा, मी त्यांना विचारलं की पुनीत दादा अचानक कुस्तीकडे कसे वळले, त्याची स्टोरी मी नंतर सांगेन.
धन्यवाद. मी ताईंना विनंती करेल की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय. फक्त एक विनंती असेल ताई की लगेचच आपण पारितोषिक देखील यांना आपण देणार आहोत. हिंदू गर्जना चषकच्या महिला गटांच्या विजेत्यांना पारितोषिक वितरण देखील राज्यमंत्री आमदार माधुरीताई मिसाळ यांच्या शुभ हस्ते संपन्न होईल आणि आपण कुस्तीला सुरुवात करूयात. फक्त मी एक विनंती करेल सर्व प्रेक्षकांना, व्यासपीठावरील सर्वांना, आपण सर्वांनी खाली बसून घेतलं तर सर्वांना हा थरार अनुभवता येईल. आपण सर्वांना मी वारंवार विनंती करतोय की कोणी मध्ये उभे राहू नका, बाजूला थांबा. आपल्याला मी क्षमापूर्ण पुन्हा एकदा विनंती करेल की आपण सर्वांनी आपापल्या जागी बसून घ्यायचं आहे. मांडी घालून बसला तरी चालेल.
खाली बसून घ्या, सर्वांनी खाली बसून घ्या, आपल्याला विनंती आहे.
चला पैलवान
महिलांची अंतिम लढत.
शुभम थोरात, अविनाश गावडे, शुभम थोरात, तुषार गोडे. चालू करा. दोन रणरागिणींचा मुकाबला आणि महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ. कौतुकाची थाप आणि शुभेच्छा दोघांनाही आणि आयोजकांचंही कौतुक केलं. इतका मोठा मर्दानी जंगाचा सोहळा, महिला आणि पुरुष कुस्ती स्पर्धा
बॉडीगार्ड खाली बसा, खाली बसा, मागे दिसत नाही.
व्यासपीठावरच्या मंडळींना दिसू द्या. पहा, कोमल है कमजोर नाही, शक्ती का नाम नारी आहे. ही आदिमाया शक्तीच्या रूपानं महाराष्ट्रावर ज्या ज्या वेळेस संकट आले त्यावेळेस रणरागिणी रणांगणामध्ये उतरला. राष्ट्रमाता जिजामातेची प्रेरणा, झाशीची राणी लक्ष्मीबाई, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, येसुबाई, शिवस्नुषा, तारा राणी, सावित्रीबाई फुलेंचा इतिहास याच पुण्यनगरीमध्ये ज्ञानदानाच्या कार्यामध्ये इतिहास घडला. रमाई आंबेडकर अशा महान स्त्रियांची परंपरा या महाराष्ट्राला लाभली आणि म्हणून आज राज्याची मंत्रिपदाची धुरा सांभाळत असताना आदरणीय माधुरीताई मिसाळ एक महान कार्य त्यांच्या हातून आज समाजाची सेवा, राज्याचा विकास व्हावा यासाठी आमदारकीच्या माध्यमातून आता मंत्रिपदाच्या माध्यमातून तो ध्यास घेतलाय. सांभाळा. आणि आज कला क्रीडा क्षेत्रालाही प्रोत्साहन देण्यासाठी आवर्जून उपस्थित आहेत. आपल्या कार्यकर्त्यांना केलेलं हे महान कार्य त्याचं कौतुक केलंच पाहिजे. म्हणून मुख्यमंत्री आले, क्रीडा मंत्री आले, सगळेच मंत्री आले. म्हणून कालच सांगितलं, महाराष्ट्राचा अर्ध मंत्रिमंडळ आज शिवगर्जना चषक स्पर्धेला. वा पहा जबरदस्त, दोन वाघिणींचा मुकाबला. ई बाईक 2,51,000 आणि चांदीची गदा हेमलता घोडके. वा बा, दोन्ही बाजून दोन्ही भुजा टिकल्याशिवाय आणि लाईव्ह प्रक्षेपण याला म्हणतात. टाळ्या वाजवा जरा. बल्ले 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 अशी एक होते. ब्लिडिंग झाले पहा, ब्लिडिंग टाइम. वा, सर्व पंचमंडळींचं अभिनंदन आहे. चारही आखाडे उत्कृष्ट पंचांचं कार्य गेले 3 दिवस निर्विवाद पार पाडले, त्या सर्व पंच मंडळींचं अभिनंदन. ओपन घाट तृतीय क्रमांकासाठी 1 लाख इनाम, ब्रॉन्झ पदक सिकंदर शेख, फिरकी धोबी आणि प्रमोद सुळका. खंदवे सर, प्रमोद सुवर्ण. निळीपट्टी तयार राहा. चालू कुस्तीनंतर आपली लगेच कुस्ती होईल आणि त्यानंतर शुभम शेतनाळे, तानाजी झंझुरके मैदानी कुस्ती. एक तिकडे चालू राहील ना ते. कुमारगड, कुमारगड तयार राहा. तिकडे ई बाईक आणि 1 लाख. कुमारगड 1 नंबर आखाड्याला लावा, तयार लागा. रोहित दिघे, काय कुस्ती चालली पहा मुलीची. 950 पुरुष महिलांचा सहभाग. 3 किती आहे? 3-2 का? रेड 3 ब्ल्यू 2 असा अतिशय चोरस.
तुडुंब मैदान, प्रचंड प्रतिसाद, कुस्ती शौकीनांची गर्दी तुफान झाली. 3 दिवस हा हिंदू गर्जना चषक स्पर्धेचा सोहळा. नेटका आणि देखणं कुठेच कमतरता नाही. अखंड महाराष्ट्र कार्यकर्त्यांनी पिंजून काढला, म्हणून हे सर्व शक्य झालं. डॉक्टर माती आखाड्यावरती एक वरती या.
संयोजन समिती ही कुस्ती झाली की लगेचच आपण पारितोषिक वितरणाचा स्टेज तयार करायचा आहे, पारितोषिक तयार करायचं आहे. ई बाईक देखील लगेच रेडी ठेवायची आहे. संयोजन समिती सदस्य आनंदजी पाटील आणि सर्व सहकारी व्यासपीठ लगेच रेडी करायचं आहे. कुस्ती झाल्यानंतर करायचं आहे फक्त. आणि हा महिला गटाचा अंतिम सामना आपल्याला फेसबुक आणि यूट्यूबच्या माध्यमातून देखील पाहता येणार आहे घर बसल्या. त्यामुळे आपल्या घरच्यांना देखील याची यूट्यूब लिंक आपण पाठवली तर त्यांना देखील हा सामना पाहता येईल. कोल्हापूरच्या PG Patil 8 प्रकारच्या बांगडी मारायचं असं आपल्या सर्वांना ज्ञात असेल. रेलिंगला त्या ठिकाणी रेळू नये, मागे थांबा थोडं.
जबरदस्त चोरस. कोण होणार 2,51,000ची मानकरी? काही लढतायत बघा वाघिणी. वा, जबरदस्त जरा.
जबरदस्त, हार्दिक अभिनंदन अपेक्षा. पारितोषिक वितरण सोहळ्याचा स्टेज तयार करायचा आहे. मान्यवरांना विनंती, आपण लगेचच त्या ठिकाणी पारितोषिक वितरणासाठी छोट्या स्टेजकडे जायचंय. आदरणीय धीरजजी, टाळ्या वाजवायच्या या रणरागिणीसाठी. मिरजची अपेक्षा ठरली हिंदू गर्जना चषक महिला गटाची विजेता.
आणि गतविजेता ठरली ती, उपविजेता ठरली ती पिंपरीची प्रगती. प्रगती, तुझं देखील मनपूर्वक अभिनंदन.
चला बक्षीस वितरण होतोय. ऐका, मानाची गदा 2,51,000.
ई बाईकची चाबी आपण आणायची आहे. जी विजेता ठरली आहे तिला लगेचच पारितोषिक राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दिलं जाईल. आणि गदा देखील आनंदजी पाटील महिला विजेत्यांची गदा. बाकी सर्व अंकुश दादा आपण या, अंकुश दादा आपण आखाड्यामध्ये या. बाकी सर्व संयोजन समिती खाली थांबायचं आहे, आपल्याला विनंती आहे.
ऐका, प्रगती गायकवाड
आनंदजी, ई बाईकची चावी आणि गदा, हिंदू गर्जना चषकची मानाची गदा.
2,51,000. बोला विजूभाऊ.
हिंदू गर्जना चषक 2025 महिला गटातील या ठिकाणी विजेता ठरलेली स्पर्धक आनंदजी पाटील येतात. एकच मिनिट. धीरजी पांगारकर, मला लिखित स्वरूपात आपण रिझल्ट दिला तर त्या ठिकाणी थोडं लिखित स्वरूपातला रिझल्ट द्या आम्हाला. हिंदू गर्जना चषक महिला गटाची सुवर्ण पदक विजेता ठरली आहे ती अपेक्षा पाटील, कोल्हापूरची अपेक्षा पाटील, तिचं पारितोषिक द्यायचंय. बाकी सर्वांनी मागे सरकायचंय. माधुरीताईंना पुढे घ्या. जान्हवीताई.
ऐका, हे बाकी पायातले बूट काढा, बूट काढा, चप्पल काढा. ऐका,
हिंदू गर्जना चषक 2025 सुवर्ण पदक विजेता ठरली कोल्हापूरची अपेक्षा पाटील. तिला मिळत आहे 2,51,000 रुपयांचं रोख पारितोषिक, त्याचबरोबर एक ई बाईक आणि चांदीची गदा असं भरगच्च बक्षीस या ठिकाणी दिलं जात आहे. आणि ताई, मी आपल्या माहितीसाठी सांगतो की आदरणीय धीरजजी आणि पुनीत दादांनी एक निर्णय केलाय की या स्पर्धा दरम्यान जे खेळाडू पुढच्या एक वर्षात चांगली कामगिरी करतील अशा 3 खेळाडूंना दत्तक देखील घेतलं जाणार आहे. पुढच्या एक वर्षासाठी त्यांचा पूर्ण खर्च हे आदरणीय पुनीतदादा बालन, धीरजजी घाटे यांच्या माध्यमातून केला जाणार आहे. आणि त्या खेळाडूंचं पूर्णपणे संगोपन हे आपल्या प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या माध्यमातून केलं जाईल. 2,51,000, त्याचबरोबर चांदीची गदा आणि एक ई बाईक. फक्त गदा घेऊन ताईंबरोबर एक फोटो. पण वस्ताद एक मिनिटं फक्त थांबा. वस्ताद त्यांना खांद्यावर घेताय का आपण? ताईंसोबत एक सेपरेट फोटो घ्यायचा आहे, आपल्याला विनंती आहे. पहिला एक फोटो घेऊ द्या, त्यानंतर घ्या. कोल्हापूरची अपेक्षा पाटील हिंदू गर्जना चषक सुवर्ण पदकाची विजेता ठरली आहे.
बोल बोल बजरंग बली की भारत माता की
जय, जय.
अपेक्षाला फेटा बांधायचा आणि तिला दुसऱ्या व्यासपीठाकडे न्यायची. त्यानंतर इतर पुढचा बाकी जो बक्षीस समारंभ असेल तो आपण त्या व्यासपीठावरती करूयात. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण त्या छोट्या व्यासपीठाकडे यायचंय. मान्यवरांना विनंती करतो. अपेक्षा आपण देखील ई बाईक घेण्यासाठी खाली यायचंय. आदरणीय ताई व्यासपीठाकडे आपल्याला अंकुश दादा, अंकुश दादा,
अच्छा पुढे हा जाणार. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, जोरदार. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. वा, सिने अभिनेते अंकुश चौधरी.
खूप छान.
आपण त्या ठिकाणी छोट्या व्यासपीठाकडे जायचंय, आपल्याला विनंती आहे. चला अंकुश दादा, आपण बाकी फोटो सेशन नंतर करूयात. आपल्याला विनंती आहे पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी.